हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी तुम्हाला दाखवते पान गळ्याचा मी आकार दिलेला आहे. पण पान गळ्याचा आकार असल्यावर आपण जे पॅटर्न असतात बॅक साईडचे किंवा काटाचे ते कशा पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता हे मी शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला दाखवते. इथे अशा पद्धतीचा पॅटर्न तुम्ही तयार करू शकता पेपरवरती. कधी पण काय करायचं, ज्या टायमाला ब्लाऊजाची डिझाईन असू दे किंवा कोणतंही काम असू दे त्या टायमाला तुम्ही पेपरवरती प्रॅक्टिस करायची. म्हणजे एकदम प्रॉपर तुमचं जे काही आकार असतात किंवा ब्लाऊजांचे जे काही जे फिनिशिंगचं जे काम असतं ना ते आपलं प्रॉपर येतं. आता इथे बघू शकता आपला आकार किती सुंदर आलेला आहे पान गळ्याचा आणि अशा पद्धतीचा जो कट झालेला आहे त्याला कॅनव्हासच्या पद्धतीमध्ये एक्स्ट्राचा भाग अटॅच करून ब्लाऊज आपला अशा पद्धतीची डिझाईन करू शकतो. तर धन्यवाद.